नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
सध्या बहुचर्चित असलेल्या व एकमेकांच्यावर आरोपांच्या कचाट्यात अडकलेल्या शक्तिपीठ महामार्गाच्या समर्थनासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उद्या सोमवारी गडहिंग्लज इथं पदयात्रा आयोजित केली असल्याची माहिती चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिली आहे. ही पदयात्रा सकाळी 10:30 वाजता संकेश्वर रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपापासून सुरू होऊन प्रांत कार्यालयापर्यंत जाईल. यावेळी प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येणार आहे. गेल्या आठवड्यात या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चातून विविध पक्षांच्या नेत्यांनी तसेच कार्यकर्त्यांनी शक्तिपीठ मार्गाच्या विरोधात तीव्र भावना व्यक्त केल्या होत्या. त्या अनुषंगानं त्याला प्रत्युत्तर म्हणून ही पदयात्रा आयोजित केली असून या पदयात्रेत पक्षाचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, महिला, युवक, युवती, भाजपाचे कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलंय.